आपल्या सरकारने, राज्य सरकारने ज्या राज्यामध्ये स्मार्ट शाळा अ, करायचं नियोजन केलेलं आहे, त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील उपळवे गावातील आपली जिल्हा परिषदची शाळा या ठिकाणी स्मार्ट शाळा म्हणून घोषित झालेली आहे. त्याला इमारतीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी वेळोवेळी व आमच्या सर्व अ, बॉडीने वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर त्यांना आवश्यक असणाऱ्या सर्व बाबी आम्ही पूर्ण केल्यानंतर आम्हाला आमच्या मा जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी तब्बल एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल या शासनाचे आम्ही सर्वप्रथम अ, आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी मुलांना चांगल्या पद्धतीचं अ, स्मार्ट शाळा झाल्यानंतर अ, एक शिक्षण मिळणार आहे आणि त्यासाठी त्यांना खेळासाठी ग्राउंड देखील उपलब्ध असल्यामुळं त्या ग्राउंडला ट्रॅक पूर्णपणे आणि कंपाऊंड या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थ आनंदित व पालक वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. धन्यवाद.
सदस्य श्रीकांत धपाटे या पालक मेळाव्यासाठी उपस्थित राहिलो. शाळा स्मार्ट शाळा मंजूर होऊन आलेली आहे आणि या स्मार्ट शाळेसाठी ग्रामपंचायतकडनं लागणाऱ्या सर्व बाबी आम्ही ताकदीने पूर्ण करू. तसेच गावातील सर्वांचंही सहकार्य शाळेला लाभलेलं आहे, त्यामुळे मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी ज्या कारणासाठी आपला सर्वांना इथं या ठिकाणी निमंत्रित केलं ते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक व त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांचे सर्व सदस्य सहकारी व या व्यासपीठाचे अध्यक्ष गावचे सरपंच, उपसरपंच व त्यांचे सर्व सदस्य सहकारी आणि समोर आपल्या उपळवे गावातील जागरूक पालक. जागरूक पालक यासाठी मी म्हणतोय कारण आपली शाळा ही जवळजवळ या केंद्रामध्ये अतिशय नावाजलेली शाळा आहे आणि त्याचं मूळ जे आहे ते जागरूक पालक आहेत. कारण पालकांना पाठीमागच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला आव्हान केलं त्या त्या वेळेला अगदी दानशूर पद्धतीने या शाळेला भरभरून त्यांनी सहकार्य केलं आणि इथून पुढं देखील ते करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज लंबाते सरांनी सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी बोलवायचा मूळ उद्देश काय आहे. आपली शाळा स्मार्ट शाळा म्हणून या ठिकाणी तालुक्याच्या यादीमध्ये, म्हणजे जे या राज्याकडून त्यांना प्रस्ताव मागवले होते जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदेकडून पंचायत समितीकडे प्रस्ताव म्हणजे मागवण्यात आले. त्यांनी तालुक्यात फिरून सर्वे केला, तर ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टी या शाळेमध्ये दिसून आल्या आणि त्यांच्या निकषामध्ये आपली शाळा बसल्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितलं की तुमची शाळा स्मार्ट शाळा करण्याला काय हरकत नाही. आता स्मार्ट शाळा म्हणजे काय, तुम्ही मला वाटते पुणे जिल्ह्यामध्ये वाबळेवाडीची शाळा बघितली असेल टीव्हीवरती, मोबाईलवरती. जगामध्ये प्रसिद्ध अशी शाळा आहे ती वाबळेवाडी शाळा. त्या शाळेच्या ग्राउंडमध्ये पूर्णपणे आर्टिफिशियल लॉन आहे, म्हणजे अगदी नैसर्गिक गवत जरी नसलं तरी ते आर्टिफिशियल लॉन आहे. मुलांना सगळ्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं. अशी शाळा ती जरा आधुनिक पद्धतीची आहे आपली, त्याच्या खालोखाल पण स्मार्ट शाळा या ठिकाणी आपल्याला मंजूर झालेली आहे. आता त्या मंजूर झालेल्या शाळेचं डिझाईन आपल्याला सर्वानुमते ठरवायचंय. जशी शाळा आपली उत्तरमुखी आहे अशी बनवायची का अगदी पूर्वमुखी, कसं ते आपण पालक मीटिंगमध्ये, ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये सर्व पालकांना घेऊन आपण ते ठरवूया. कुणाला त्याबाबत काही शंका असतील किंवा काय सुचवायचं असेल त्यांनी जरूर ज्या त्या व्यासपीठावर ते सुचवायचं आहे. त्याचबरोबर या शाळेसाठी अजून शासनाचं म्हणणं काय की जर आम्ही तुम्हाला एक कोटी रुपये देत असेल तर त्याच्यातलं अगदी ते काही सांगत नाहीत, पण त्याच्यातला काही ठराविक भाग तुम्ही गावाने उचलायचा आहे. आता आपल्याला ग्राउंड तयार झाले. ग्राउंडचा फायदा काय आहे की त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याबरोबर आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण युवक असतील, हे देखील त्या ग्राउंडवरती जाऊन ट्रॅकवरती व्यायाम करणार आहेत, सकाळचं तिथं वॉकिंग करायला जाणार आहेत. त्याच्यातून या विद्यार्थी पुढे भविष्य त्यांचं घडणार आहे. कोण विद्यार्थी बालेवाडीसारख्या ठिकाणी खेळामध्ये चमकेल, त्याचं सिलेक्शन होईल, त्यानंतर तो राज्याच्या असेल देशाच्या असेल टीममध्ये खेळेल. आपण बघतोय आजूबाजूला वाखरी वाखरीतली एक मुलगी आहे अक्षता ढेकळे म्हणून, आज भारताच्या हॉकी संघाचं प्रतिनिधित्व करते, मराठी शाळेतली मुलगी आहे. ते का शक्य झालं तर ती मुलगी त्या ठिकाणी शाळेमधून ज्या काही तालुकास्तरीय विभागस्तरीय स्पर्धा असतात त्याच्यातून ती तिची निवड झाली, त्यानंतर तिनं बालेवाडी या ठिकाणी तिचं सिलेक्शन झालं. तसाच वडले शाळेचा, आपल्या जिल्हा परिषद शाळेचा आदित्य लाळगे म्हणून आहे, तो भारताच्या ज्युनियर हॉकी टीमचा आज कॅप्टन आहे. तर जर प्रयत्न केलं तर काही शक्य नाही, म्हणजे अशक्य नाही. त्यासाठी लागणाऱ्या काय भौतिक गोष्टी आहेत त्या आपण आपलं कर्तव्य आहे नागरिकांचं, ग्रामस्थांचं, की ह्या विद्यार्थ्यांना ते उपलब्ध करून द्यायचं. आपण शहरामध्ये मुलांना शिक्षणाला टाकतो, ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांची, तिथं आपण डोनेशन वगैरे भरतो, त्या ठिकाणी मागेल तेवढी फी देतो. आज या ठिकाणी आपल्याला मोफत शिक्षण मिळतंय, त्याबरोबर तुम्हाला वेगवेगळ्या खेळामध्ये हे शिक्षक अतिशय मन लावून म्हणजे त्या, त्यांना ज्ञानदानाचं काम करतायत. मग त्यांना थोडासा हातभार किंवा त्यांना सहकार्य आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. त्या ठिकाणी आता ग्राउंडवरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आपल्याला. वृक्षारोपण आपण आता एक महिन्यापूर्वी उन्हाळ्याचे अगदी दुष्काळाचे चटके आपण सगळ्या सर्वांनी सोसलेत. किती प्रचंड भयानक दुष्काळ होता, ऊन किती प्रचंड होतं. तुम्ही ही या ठिकाणी जरी बघितलं, शिक्षक म्हणजे या ठिकाणी दोन झाड आहेत, अगदी गावातले ग्रामस्थ सुट्टी दिवशी तर इथंच असायचे, परंतु शाळेच्या दिवशी देखील इथं या झाडाखाली येऊन बसायचे. कारण काय की झाडाखाली आपल्याला थोडासा गारवा मिळतोय, दुसऱ्या ठिकाणी बसू शकत नव्हता. स्लॅबच्या इमारती असू नाही तर पत्र्याची घर असो, प्रचंड उन्हाळा होता आणि तो सर्वांनी सोसलाय. तर त्याला एकमेव पर्याय आहे की या दुष्काळापासून किंवा या होरपळणाऱ्या याच्यापासून जर सुटका करायची असेल तर एकमेव पर्याय झाड लावणे, आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आपल्याला आता जून महिना चालू आहे, पाऊस निसर्ग पडतोय. आता आपल्याला प्रत्येक जणांनी म्हणजे आपण ते ग्रामसभेच्या वेळी किंवा मासिक सभेच्या वेळी आम्ही तो गावाला सर्वांना ठराव करणारच आहे की प्रत्येक नागरिकांनी प्रत्येक नागरिकाने मी म्हणतोय कुटुंबात जर चार ना माणसं असतील तर चार दोन्ही आठ झाडं लावायची आणि ती आठीच्या आठी झाडं जगवायची, असा ठराव करणार आहे. त्याचबरोबर आपण जे ग्राउंड आपल्याला उपलब्ध झालेलं आहे त्या ग्राउंडच्या बाजूने दोन दोन फळाची झाडं ही व्यवस्थापन समितीमधील सर्व सदस्यांनी दोन दोन चांगल्या प्रतीची फळाची झाडं द्यायची. आणि आम्ही ग्रामपंचायतचे जे सर्व आमचं बॉडी आहे ते प्रत्येक जण आम्ही फळाची पाच पाच झाडे देणार आहे, उत्तम प्रतीची, की जेणेकरून ते दोन तीन वर्षामध्ये त्याला फळं लागतील अशा पद्धतीची झाडं आम्ही त्या ठिकाणी आम्ही सरपंचांनी आम्हाला सांगितलं की त्या पद्धतीने आम्ही ते ठराव करतोय. तर या आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी मी ग्रामपंचायतीच्या वतीनं, सरपंच साहेबांच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीनं शाळेचे मुख्याध्यापक व व्यवस्थापनचे अध्यक्ष यांना आश्वासन करत देतो की तुम्ही मागाल ती मदत आम्ही ग्रामपंचायत बॉडी आम्ही इथून पुढं तुम्हाला करू. तुम्ही मागाल ती जी ज्या ठिकाणी तुम्ही कमी पडाल त्या ठिकाणी आम्ही पूर्ण क्षमतेने तुमच्या बरोबर आहोत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.